नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपले खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल केशरी बर्फी कशी करायची ते बघणार आहोत, जी बर्फी अगदी 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होते. recipe न चुकणारी आहे, अगदी सहज कोणालाही बनेल इतकी सोपी आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची डिटेल माहिती लक्षात.
ही बर्फी बघा, नेहमीपेक्षा तर खूपच वेगळी आहे. अगदी 15 मिनिटात तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. जिभेवर ठेवताच वितळेल इतके मौसूद होतात. खरंच खूप सोपी recipe आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी सहज बनेल इतकी सोपी. तर रेसिपीसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर त्यासाठी आपण घेतले 2 कप मिल्क पावडर, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप उकळून गार केलेले दूध, त्याचसोबत 2 ते 3 टीस्पून कोमट दुधामध्ये थोड्याशा केशराच्या काड्या 20 मिनिट भिजत ठेवल्या होत्या. नंतर 2 ते 3 टीस्पून साजूक तूप. आता सजावटीसाठी आपल्याला लागणारे साहित्य थोड्याशा केशराच्या काड्या आणि पिस्त्याचे काप. तर मी इथे तुम्हाला वाटीचे प्रमाण दिले आहे. आता बर्फी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी इथे एक कढई तापायला ठेवली आहे. जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये घेऊया दूध आणि साजूक तूप. आता गॅस मोठा करूया आणि याला छान अशी उकळी काढून घेऊया. तर दुधाला छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची मिल्क पावडर. गॅस कमी करूया आणि याला मिक्स करून घेऊया. याच्या गुटळ्या न होता गॅस कमी करूया आणि याच्या गुटळ्या मोडून घ्यायच्या. तर बघा, याला छान मिक्स केले. आता यामध्ये आपल्याला घालायचे केशरचे दूध. आता याला चांगले एकजीव करून घ्यायचे. तुम्ही गॅस बंद करूनही याच्या गुटळ्या मोडू शकता. तर बघा, याच्यातली मी सर्व गुटळ्या मोडून घेतल्या आहे. याला चांगले एकजीव करून घेतले आहे. आता हे मिश्रण बघा असे झाले, म्हणजे खूप घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही. आता या स्टेजला आपण यामध्ये घालायची पिठी साखर. शक्यतो पिठी साखर घालायची म्हणजे ती पटकन विरघळली जाते, कारण बऱ्याचदा काय होते, आपण अख्खी साखर घालतो ती विरघळत नाही. साखर घातली, गॅस कमी करूया, याला मिक्स करून घेऊया. तर साखर आपण 1-2 मिनिट छान असे मिक्स करून घेऊया. तर साखर यामध्ये पूर्ण मिसळली आहे, छान विरघळली आहे. आता हे मिश्रण बघाल तर हे मिश्रण असे पातळ झाले. आता आपल्याला मंद गॅसवर तोपर्यंत परतत राहायचे जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होऊन याचा गोळा होत नाही. तर याला मंद गॅसवर असेच परतत राहू. आता मंद गॅसवर मी याला 4 ते 5 मिनिट परतले. आता हे मिश्रण छान असे घट्ट झालेले आहे, म्हणजेच आपले पूर्ण या ठिकाणी मिश्रण तयार झालेले आहे. आता गॅस बंद करूया आणि याला एका ताटामध्ये किंवा एका ट्रेमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी मी केकचा टीन घेतलेला आहे, त्याला खाली बटर पेपर लावून त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून याला छान असे पसरवून घेऊया.
तर या ठिकाणी मी हे बॅटर पूर्ण पसरवून घेतले. तर अशा पद्धतीने आपण हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर बघा, मी अशा पद्धतीने प्लेटीमध्ये काढून घेतले आणि आपला वरचा बटर पेपरही आपण या ठिकाणी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, छान अशी दाणेदार बर्फी या ठिकाणी आपली तयार आहे. आता ही बर्फी छान असं कट करून घेऊया. आपल्या बर्फीला रंग सुद्धा खूप छान आला आहे आणि खाताना देखील खूप छान अशी कलाकंद टाईप ही बर्फी तयार झाली आहे. तर एकदा नक्की करून बघा. आता ही बर्फी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता. तर तुम्ही बघा, सहज ही बर्फी कट होते. त्यानंतर आपण थोडीशी यावर केशरच्या काड्या आणि पिस्त्याचे काप लावून घेऊया. त्यानंतर आपली या ठिकाणी केशर बर्फी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा बर्फीची recipe तुम्हाला कशी वाटली. तर अशा प्रकारे आज आपण मस्त 15 ते 20 मिनिटांमध्ये केशरी बर्फी तयार केली. केशरी बर्फी देखील आपण याला म्हणू शकतो, कारण आपण यामध्ये केशराचा वापर केला आहे, त्याचा रंग याला छान आलेला आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. साखरेचे प्रमाण तुम्ही थोडे वाढवले तरी चालेल. इथे मी खूप गोड केलेले नाही, कारण बर्फी थोडी कमी गोडच छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही recipe नक्की करून बघा.
ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.